नमस्कार नगरकर, मी भाग्यश्री तुमच्यासोबत आहे. खरं तर चैत्र महिना आला ना की नवीन वर्षाची सुरुवात असते आणि नवीन वर्षाची धांदल ही खूप मोठी असते आणि अशातच एक नवीन कन्सेप्ट आहे सगळीकडे चालू आहे. खरं तर पुणे मुंबईसारख्या ठिकाणी भरपूर वर्ष झाली चालू आहे, परंतु आपल्या अहमदनगरमध्ये नवीनच आला आहे, तो म्हणजे chaitrashobhayatra. आणि त्या संदर्भात आज आपण आर जे चैत्राली यांशी गप्पा मारणार आहोत की जी आपली अहमदनगरमधील chaitrashobhayatra आहे, जी radiocity प्रस्तुत आहे, तर त्या संदर्भात थोडीशी माहिती जाणून घेऊयात आणि थोड्याशा गप्पा देखील मारूयात. तर नमस्कार मॅम.
नमस्कार.
तर सगळ्यात आधी chaitrashobhayatra हा कन्सेप्ट पुणे आणि मुंबईचाच आपल्याला लगेच डोक्यात येतो, परंतु अहमदनगरमध्ये गेली तीन वर्ष झालं चालू आहे आणि मला असं कळलं की ही संकल्पना स्वतः तुमची आहे, तुम्ही या सगळ्यासाठी खूप सगळे एफर्ट्स घेतलेले आहेत. तर नक्की ही संकल्पना अहमदनगरमध्ये राबवावी हे तुम्हाला कसं वाटलं?
येस. संकल्पना माझी आहे म्हणजे नगरमध्ये ही संकल्पना रुजवावी हा विचार पहिल्यांदा मी मांडला. ही संकल्पना कोणाच्या डोक्यातून आली आहे माहिती नाही, कारण ही पहिल्यांदा सुरू झाली डोंबिवलीमध्ये. मी स्वतः डोंबिवलीचीच आहे, डोंबिवलीचा जन्म, तिथे शिक्षण झालं माझं सगळं आणि मी माझ्या डोळ्यासमोर ही स्वागत यात्रा उभी होताना पाहिली आहे, त्याच्यामध्ये सहभागी झाले अनेक वेळा. त्यामुळे माझं लग्न झाल्यानंतर दोन हजार आठला मी अहमदनगरला आले आणि त्यावेळेस असं वाटायचं की gudhipadvaच्या दिवशी असं काहीच होत नाही नगरला, म्हणजे कारण मी पूर्णपणे तिथेच वाढलेली असल्यामुळे gudhipadvaच्या दिवशी आदल्या दिवशीपासूनच पाडवा चालू होतो मुंबईमध्ये, त्यामुळे इथे तसं काहीच नव्हतं.
हम्म. हो.
आणि आल्यापासून मला असं वाटायचं की या शहरामध्ये असं काहीतरी मोठं झालं पाहिजे, कारण खूप क्रिएटिव्ह लोकं आहेत इथे आणि खूप वेगवेगळं वेगवेगळे गुण आहेत लोकांमध्ये, ती सगळी लोकं एकत्र आली पाहिजेत या निमित्ताने. अनेक वर्ष गेली त्या सगळ्याला. मग मी रेडिओ सिटीमध्ये आले.
हम्म, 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 हम्म.
रेडिओ सिटीमध्ये सुद्धा आल्या आल्या मी बरेच वर्ष प्रयत्न केले की हे होईल का, ही संकल्पना राबवण्याचा प्रयत्न केला, पण अखेर मागच्या दोन वर्षांपूर्वी म्हणजे मला असं वाटतं की दोन हजार बावीसला हे पहिल्यांदा नगरमध्ये सुरू झाली chaitrashobhayatra. आणि chaitrashobhayatra म्हणजे काय, तर नवीन वर्षाचं स्वागत.
अगदी.
आणि कुठलीही आनंदाची गोष्ट म्हटल्यानंतर आपण घरातले सगळे एकत्र येतो, सणवार आपण सगळे एकत्र साजरा करतो.
ऑब्व्हियसली.
तर मला असं वाटतं की हा शहराचा उत्सव आहे आणि या निमित्ताने शहर पूर्ण एकत्र येतं आणि शहराची एकता दिसते, एकात्मता दिसते की आम्ही सगळे एक आहोत.
हम्म.
एक या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येतो आणि एक कुठला तरी थॉट घेऊन आपण चालतो ना, मग आपल्याला काय वाटत असतं की आपल्या शहरावर आपलं खूप प्रेम असतं मुळात, त्यामुळे असं वाटत असतं की कुठल्याही अंगाने आपलं शहर पुढे जावं, मग ते राजकीयदृष्ट्या असो, शैक्षणिकदृष्ट्या असो, सांस्कृतिकदृष्ट्या असो.
ओके.
तर आता मी पूर्णपणे नगरी झाली आहे, नगरचीच आहे मी, त्यामुळे मला असं वाटायचं की माझ्या शहरात हे सगळं का नाही, माझ्या शहरात जर या त्या त्या क्षेत्रामध्ये इतकी पुढे गेलेली माणसं आहेत तर त्यानिमित्ताने ती एकत्र का येत नाहीत. तर म्हणून हा विचार मी मांडला पहिल्यांदा रेडिओ सिटीमध्ये. आणि सगळं श्रेय मी नाही घेणार, कारण मी फक्त विचार मांडला. असे तर अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये येतात, पण ते विचार प्रत्यक्ष उतरवण्यासाठी अनेक लोकांचे हात लागावे लागतात, तरच ही एवढी मोठी संकल्पना आपण राबवू शकतो.
अगदीच.
तर रेडिओ सिटीमध्ये जेव्हा मी हा विचार मांडला तेव्हा माझे सगळे सहकारी म्हणजे सगळे आरजेस असतील, आमची सेल्स टीम असेल, टेक्निकल टीम असेल, माझे हेड असतील पुण्यामध्ये जे आहेत ते संजल खंडेलवाल, त्यांनीसुद्धा मला अगदी पाठिंबा दिला की हो तू कर. त्यांना तर माहिती नव्हतं की हे नेमकं मी काय करणार आहे आणि इथेही कोणाला माहिती नव्हतं की नेमकं मी काय सांगतेय, पण तरीसुद्धा माझ्यावर खूप विश्वास दाखवला आणि ते सगळं प्रत्यक्षात आलं दोन हजार बावीसला आणि आता हे तिसऱ्या वर्षी होत आहे दोन हजार चोवीसला.
नक्कीच, म्हणजे खरं तर ही खूप नवीन कन्सेप्ट आहे आणि सगळ्यांना आवडलेली आहे. आणि सगळ्यात मोठा इथे धक्का हा आहे की आपल्या नगरचा आपला आवडता आवाज मूळचा डोंबिवलीचा आहे. ह्या हे या संदर्भ म्हणजे या माझ्यामुळे आता सध्या सगळ्यांना कळणार आहे. सो मला thank you म्हणा नंतर सगळ्यांनी. आणि त्यानंतर खरंच मॅम तुम्ही बाहेरच्या असून देखील आपला आवाज आहे तुमचा, तुम्ही आता इथल्या मूळच्या कायमच्या झालेल्या आहात आणि तुम्ही आता नगरी आहात. सो मला आता अजून एक विचारायचं की नगरी असताना तुम्ही इतकं सगळं कन्सेप्ट घेता आहात, यानंतर त्याच्यासाठी इतके एफर्ट्स घेत आहात, तर मागच्या दोन वर्ष याला कसा रिस्पॉन्स मिळाला आणि तुम्हाला काय वाटतं की या तिसऱ्या वर्षी याला कसा रिस्पॉन्स मिळेल?
नाही, पहिल्या वर्षी खरंच खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला, कारण मी जसं म्हटलं तुला की कुणालाच माहिती नव्हतं की नेमकं शोभायात्रा म्हणजे काय करणार आहोत आपण, काय स्वागत यात्रा म्हणजे आणि का रॅली काढायची, काय एकत्र चालायचं, नेमकं यामध्ये काय होणार आहे, कोण असणार आहे, कसं येणार आहे आणि इतक्या पहाटे. सगळ्यात पहिला प्रश्न हा होता लोकांचा की पहाटे पाचला काय एकत्र यायचं, कशासाठी, हे इथपासनं सगळी तयारी होती. पण तरीसुद्धा पहिलं वर्ष तर खूप सुंदर झालं आणि मागच्या वर्षी तर आम्ही पूर्णपणे शिवसृष्टी ही थीम ठेवून केली होती, शिवाजी महाराज आणि मग फेटे, बुलेट आणि हे सगळंच होतं पारंपरिक वेशात, सगळ्या स्त्रिया, पुरुष, नंतर अनेक लहान लहान मुलं आमच्याबरोबर होती, संबळवादन, नंतर लाठीकाठी हे पण होतं, तलवारबाजी हे पण हे पण सगळं आम्ही दाखवलं त्यामध्ये.
हम्म, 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 हम्म. अरे बापरे.
तर हे सगळं दुसरं वर्ष झालं आणि मग दुसऱ्याच वर्षाची सांगता होताना आम्ही तिथे सांगितलं की तिसरं वर्ष आपण संतसृष्टी म्हणून हे करूया, कारण मला असं वाटतं की आपले आद्य संत म्हणजे अर्थात माऊली ज्ञानेश्वर यांनी आपल्या अहमदनगरमधल्या नेवासे इथेच बसून ज्ञानेश्वरी लिहिली आणि इतकी सुंदर आणि पुण्यवान भूमी आहे आपलं आपलं शहर, तर का आपण ही संकल्पना राबवू नये.
हम्म. अगदीच अगदीच.
आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, संतांची भूमी म्हणूनच खरं तर महाराष्ट्र ओळखला जातो.
महाराष्ट्राला ओळखला जातो.
तर आणि पंढरीच्या वारीला सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे, जगभर पोचली आहे महाराष्ट्रातनं जाणारी आपली पंढरीची वारी. तर असं वाटतं की बरेच वेळा आपल्याला वारीला जायचं असतं पण जाता येत नाही. मला स्वतःला सुद्धा अनेक वेळा इच्छा होती पण मी अजून गेले नाही. असे बरेच जण असतील जे गेले नाही आहेत पंढरी पंढरीच्या वारीला. तर असं वाटत होतं की या निमित्ताने ही पंढरीची वारी साकारूया आपण. मग प्रोफेसर कॉलनी चौकातनं ह्याची सुरुवात करून एकविरा चौकामध्ये ह्याची सांगता, म्हणजे जणू काही आपण पंढरपूरला पोहोचलो असं हे काही करता येईल का, तर ही संकल्पना यावर्षी आम्ही राबवतोय.
हम्म.
नक्कीच. म्हणजे यावर्षीची थीम आपली सध्या वारकरी थीम असणार आहे. मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे संतसृष्टी असणार आहे. सो आता आपल्याला वेगवेगळ्या थीममधल्या नटलेल्या सुंदर अशा मुली आणि मुलं पाहायला मिळणार आहेत, हे एक आकर्षण असणारच आहे. परंतु प्रत्येक शोभायात्रेचं काहीतरी वेगळं वैशिष्ट्य देखील असतं. तर या शोभायात्रेचं काही वैशिष्ट्य आहे किंवा काही आपल्यासोबत ग्रुप जॉईन होत आहेत, काही एन जी ओ एस, त्याबद्दल काही माहिती द्याल?
नक्कीच. म्हणजे मागच्या दोन वर्षापेक्षा यावेळेस खूप मोठी शोभायात्रा निघणार आहे आणि मला तर मी बघतेय म्हणजे प्रत्यक्ष हे की पुढे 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 हा संपूर्ण शहराचा उत्सव असणार आहे. म्हणजे सगळेजण एकत्र रस्त्यावर असतील गुढीपाडव्याच्या दिवशी.
हम्म.
हे चित्र मी येत्या काही वर्षात बघतीये, कारण यावर्षी सुद्धा अनेक लोक त्या निमित्ताने जोडले गेलेत. म्हणजे गेली दोन वर्ष आम्ही प्रयत्नात होतो की आपल्याला ढोल का मिळत नाही, म्हणजे नगरमध्ये जर इतकी ढोल पथक आहेत तर एकही ढोल पथक आपल्याबरोबर का यामध्ये सहभागी होत नाहीये.
कोलॅब नाही करत.
हां, तर त्याच्या आम्ही खूप प्रयत्नात होतो. त्यांचेही काही वेगळे पर्सनल प्रॉब्लेम होते की गणपतीनंतर ते ढोल सोडावे लागतात, ते पुन्हा बांधणं आणि ते प्रॅक्टिस हॉल उपलब्ध असणं, पुन्हा ती सगळी मुलं एकत्र येणं, गणपतीमध्ये ते वातावरण असतं पण आपल्या शहराला अजून गुढीपाडव्याची सवय नव्हती, त्यामुळे ते नसणार आहे.
हम्म. हम्म. अगदीच.
तर दोन वर्ष तशीच गेली, पण यावर्षी आपल्याबरोबर गणांत ढोल पथक आहे आणि यावेळेस आपण सुरुवातच ढोल वादनाने करणार आहोत आणि सांगतसुद्धा आपली ढोल वादनाने होणार आहे. त्यामुळे त्या ते ती सुद्धा एक खूप वेगळी एक्साइटमेंट आहे. आणि मी म्हटलं तसं की वारकरी आपण हे ठेवलेली आहे थीम यावेळची पंढरीची वारी, त्यामुळे सगळेजण वारकऱ्यांच्या वेशात आणि मग ते बरेच जण दिंडी साकारणार आहेत, अनेक खरे खरे वारकरी जे पंढरीला जातात ते आपल्याबरोबर असणार आहेत, अनेक भजनी मंडळं आपल्याबरोबर असणार आहेत, शहरातले वेगवेगळे ग्रुप म्हणजे अगदी सी ए असोसिएशनपासून ते डॉक्टर्सचे ग्रुप, वकिलांचे ग्रुप, नंतर नाट्य नाटकातली सगळी मंडळी, हे सगळेजण आपल्याबरोबर वेगवेगळ्या माध्यमातनं जोडले जात आहेत.
थीम ठेवली.
त्यामुळे हे सुद्धा एक खूप वेगळं वैशिष्ट्य या वारीचं असणार आहे, या शोभायात्रेचं असणार आहे.
शोभायात्रेचं असणार आहे. खरं तर तुम्ही आता शोभायात्रा म्हणताय, पण माझ्या डोक्यामध्ये ते वारी कन्सेप्ट चालू झालाय मस्तपैकी. आता एक आपल्याला सगळ्या नगरकरांची वारी पाहायला मिळणार आहे. आणि खरं तर आळशी नगरकरांना उठा आणि नऊ वाजता नाही तर पाच वाजता उठून शोभायात्रेला या, असं मी पण सांगणार आहे. पण आता मला यामध्ये एक तुम्हाला क्वेश्चन विचारायचं आहे की प्रत्येक ठिकाणी कोणत्याही नाटकाला जायचं म्हटलं किंवा कोणत्याही ग्रुपमध्ये सामील व्हायचं म्हटलं किंवा कोणत्याही एका कन्सेप्टमध्ये सामील व्हायचं म्हटलं की तिथे तिकीट असतात, नाही तर फॉर्म फिल करायचा असतो आणि यामुळे भरपूर लोक इच्छा असून देखील येत नाहीत तिथे. आणि भरपूर आजी असतात, आजोबा असतात, काहीतरी कामावरून थकून आलेली माणसं असतात की त्यांना काहीतरी वेगळं करायचं असतं, परंतु त्यांना या गोष्टी माहीत नसतात. तर आपल्या शोभायात्रेसाठी काही तिकीट, फॉर्म वगैरे असलं काही फॉर्मॅलिटीज आहेत का?
<laughs> अजिबात नाही. आणि बरं झालं तू हा प्रश्न विचारलास मला. कुणालाही अगदी एकट्या व्यक्तीला सुद्धा असं वाटलं की मला यामध्ये यायचं आहे, मी कुठल्याही ग्रुपमध्ये नाही आहे पण तरीसुद्धा मला या यात्रेमध्ये चालायचं आहे, मला याचा अनुभव घ्यायचा आहे, तर अगदी कोणीही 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 यामध्ये येऊ शकता. कुठल्या ग्रुपमध्ये तुम्ही असायला हवं असं काही नाही आणि कुठलंही शुल्क फी काहीही याच्यामध्ये आकारली जाणार नाही आहे. मस्त सकाळी पारंपरिक वेश धारण करा, घरातली गुढी उभारा आणि मग इथे या आणि या सगळ्या शोभायात्रेमध्ये सामील व्हा आणि बघा आपल्या महाराष्ट्राची ही सगळी संस्कृती जी आहे ती बघा. यावेळेस आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्याबरोबर सिंधी समाज सुद्धा जोडला जातो आहे.
ओके.
त्यामुळे म्हटलं ना की शहरामध्ये आपल्या अनेक लोकं राहतात, त्या प्रत्येकाला या शोभायात्रेमध्ये सामील व्हायचं.
बरं.
मी परत परत सांगते की हा शहराचा उत्सव आहे, पर्टिक्युलर कुठल्या तरी एका थॉटने असं नाही आहे. कोणीही येऊन आपल्या शहरासाठी आपण एकत्र येतोय, आपल्या शहरातली एकी आपण दाखवतो आहे, यासाठी म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्र यायचं आहे.
नक्कीच खूप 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 thank you ma'am, आमच्यासोबत गप्पा मारल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शोभायात्रेला कोणतंही तिकीट नाही आहे, फॉर्म नाही आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसल्याही फॉर्मॅलिटीज नाही आहेत. सो सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा आणि मस्तपैकी नटून थटून या आणि आपल्या नगरची शोभा वाढवा. त्याचबरोबर छान छान फोटोज देखील काढा. सो
नक्कीच नक्कीच. मला आणखीन एक सांगायचं आहे की या मंगळवारी म्हणजेच नऊ एप्रिलला, आता अगदीच कमी दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे आपण यावेळेस वेळेचं बंधन पाळणार आहोत, कारण आपल्याला ही लवकर संपवायची असते, कारण प्रत्येकाच्या घरी सण असतो, प्रत्येकाला घरी जाऊन स्वयंपाक असतो, पूजा असते, सण असतो आपल्या घरी. त्यामुळे आपण साडेपाच म्हणजे साडेपाचलाही सुरू करणार आहे पहाटे. त्यामुळे सगळ्यांनी वेळेत या. प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये मंगळवारी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जमायचं आहे. तिथून सुरुवात करून आपण एकविरा चौकाच्या अलीकडे याची सांगता करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हा.
नक्कीच खूप खूप thank you ma'am, आम्हाला तुमचा अमूल्य असा वेळ दिल्याबद्दल thank you.
Thank you.